महापालिका निवडणुकीचा प्रचार आता सुरू झालेला आहे आणि आज आपल्या सोबत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray. मी त्यांना विचारणार आहे, यावेळेला मनसेचं नेमकं लक्ष कोणतं असणार आहे? ibn lokmatमध्ये स्वागत तुमचं. उमेदवार याद्या आता फायनल झालेल्या आहेत, बंडखोरी संपलेली आहे, अर्ज मागे घेण्याची तारीख संपलेली आहे. मनसेच्या उमेदवार यादीचं वैशिष्ट्य काय सांगाल?
म्हणजे खूप आम्ही अनेक प्रोसेसमधनं गेलो या की सुरुवातीला आम्ही सगळे आमचे पक्षाचे नेते यांनी त्या उमेदवारांचा Interview घेतले. त्याच्यानंतर आम्ही त्या परीक्षा घेतल्या ज्या आजपर्यंत कधी कोणी घेतल्या नाही. आता याच्यामध्ये कसं होतं, अनेकदा नाराज होणे हा जो भाग आहे. आता एकेका मतदारसंघामध्ये 15-15, 20-20 जण, 10-10 जण ज्यावेळेला असे येतात त्यावेळेला त्यातले 8-10 लोक, 5 लोक नक्की चांगले असतात, म्हणजे ज्यांचं ग्राउंड लेवलला कामही असतं, IQ लेवलही चांगला असतो, काम करायची इच्छा असते. आणि यातनं वेगवेगळ्या प्रकारचे निकष काढत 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 मी ती यादी तयार केली. शेवटी मी देखील एक माणूस आहे, कुठेतरी माझ्याकडनंही एखाद दोन चुका झाल्या असतील, नाही अशातला भाग नाही, परंतु कोणीतरी मला सांगितलं की ह्याला उमेदवारी द्यायला पाहिजे म्हणून त्या उमेदवारी दिल्यात असं नाही झालंय. काही ठिकाणी नाराज लोक होते, आता नाही आहेत. आणि नाराज असणं मला असं वाटतं ही स्वाभाविक गोष्ट आहे, पण नाराज होणं आणि बंडखोरी करणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मी कशातनं गेलो, काय गेलो हे माझं मला माहिती आहे, आणि शेवटी ती सगळे जे आहेत ते सगळे सहकारी माझेच आहेत. सो याच्यातनं एखाद्याला निवडायचा हे माझ्यासाठी खूप कठीण गोष्ट होती, पण आता ती झालं, ती प्रोसेस झालेली आहे सगळी.
फार मोठी बंडखोरी काही मनसेमध्ये दिसत नाहीये, ती थंड करण्यात तुम्हाला यश आलेलं आहे. पण आता जे उमेदवार दिलेले आहेत त्यांचं काय वैशिष्ट्य आहे? म्हणजे सुशिक्षित उमेदवार आहेत, इतर पक्षांपेक्षा वेगळे पण काय आहे?
सांगतो मी ते, मी जे माझ्या भाषणामध्ये उदाहरण दिलं होतं की आमचा एक शाखाध्यक्ष होता आणि दुसरी पास होता, पण त्याला मार्क <clears throat> मला असं वाटतं की तरी 86 किंवा 92 असे काहीतरी त्याला मार्क होते. त्यामुळे मी त्याला विचारलं, म्हटलं अरे तू दुसरी पास आहेस, पण तुला मार्क चांगले आहेत, काय कारण काय? तर तो बोलला की लहान असतानाच माझे आई वडील गेले, सगळ्या अख्ख्या परिवाराची जबाबदारी माझ्यावरती आली आणि मला शिक्षण घेता नाही आलं. आता मला या परीक्षेचा आलेला अनुभव म्हणजे हा जर अशा प्रकारचे अनुभव की याच्यामध्ये तो दुसरी पास आहे, परंतु त्याला त्याचा IQ level चांगला आहे, त्याचं ग्राउंड लेवलला काम चांगलं आहे, आता जर समजा मी परीक्षा घेतली नसती तर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा फक्त दुसरी पास एवढाच झाला असता. सो असं नसतं. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की काही वेळेला अत्यंत उच्च शिक्षित असे देखील उमेदवार आहेत आणि काही 8वी पास असे देखील आहेत, परंतु त्या उच्च शिक्षितांपेक्षा 8वी पासला जास्ती मार्क आहेत. सो माझं असं मत आहे की एखाद्या विषयाकडे आपण कशा प्रकारे बघतो, म्हणजे समजा महानगरपालिका निवडणूक आहे तर महानगरपालिका, त्याचं काम, त्याचं अख्खं फंक्शनिंग कसं होतं हे जर समजा कमी शिकलेल्या एखाद्या माणसाला जर समजा समजत असेल तर त्यात त्याला पुढे यायला काहीच हरकत नाही. सो असे ग्रॅज्युएट किंवा डॉक्टर्स किंवा असेही या यादीमध्ये आहेत, ज्यांचं कमी शिक्षण झाले असेही आहेत. सो त्याच्यामध्ये वेगवेगळे लोक आहेत आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मोठा निकष मी जो लावला, जो तुम्ही यादीमध्ये पाहू शकता की पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सर्वात जास्ती संधी, बाहेरून आलेल्यांपैकी किंवा बाहेरून म्हणण्यापेक्षा पक्षाशी संबंधित पहिल्यापासून आहेत परंतु कुठच्या पदावरती नाहीत, असं जर बघितलं तर साधारणपणे तुम्हाला 1-8% लोक दिसतील, पण जेवढे आहेत तेवढे सगळेजण पक्षाचे पदाधिकारी आहेत.
या निवडणुकीत तुम्ही प्रचाराचं तंत्र बदललंय का? प्रचाराचं तंत्र बदललंय का? मोठ्या सभा वगैरे असं न घेता तुम्ही आता रोड शो करायला सुरुवात केली आहे, काही वेगळं करण्याचा हा प्रयत्न आहे का?
वेगळं करण्याचा प्रयत्न नाही, एकतर मुळात वेळ कमी, त्याच्यामध्ये ही मैदानांची लफडी, म्हणजे जे काही शिवाजी पार्क मैदानाचं झालं हे तुम्हाला माहिती आहे, हायकोर्टाने काय केलं. त्याच्यानंतर मी अजून 2-3 मैदानं पाहिली, मोठी मैदानं पाहिली, ती देखील सायलेन्स झोन करून ठेवली. तर आता अशा वेळेला मग सभा घ्यायच्या कुठे आणि किती सभा घ्यायच्या, आणि याच्यातनं मला असं वाटलं की मी जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना जाऊन भेटावं, तिथले माझे जे सहकारी आहेत त्यांच्याबरोबर काम करणारे इतर सहकारी त्यांना भेटावं, असा एक मनात विचार आला आणि त्याच्यातनं ही सगळी प्रोसेस सुरू झाली.
या निवडणुकीमध्ये मराठीचा मुद्दा किती महत्वाचा ठरणार आहे? कारण आता कोणताच मुद्दा पुढे येताना दिसत नाहीये. एरवी मराठीचा मुद्दा तुम्ही निर्माण करता, शिवसेना त्यावर प्रतिक्रिया देते, मग काँग्रेस काहीतरी प्रतिक्रिया देते. यावेळेला कोणताच मुद्दा पुढे आलेला नाही, पण मराठीचा मुद्दा आहे की नाही?
अर्थातच आहे. म्हणजे मुंबई महानगरपालिकेवरचा मराठी ठसा किंवा मुंबई शहरावरचा मराठी ठसा, ठाणे शहरावरचा मराठी ठसा हा कोणीतरी बाहेरून लोक आलेत म्हणून तो पुसायचा, याला काहीच अर्थ नाही. म्हणजे नुसतं मतांसाठी म्हणून त्यांची मतं हवी आहेत म्हणून तुमचं जे काय आहे हे बासनात गुंडाळून ठेवायचं हे मला जमणार नाही. माझ्या प्रचारसभा ज्यावेळेला सुरू होतील त्यावेळेला ते बाकीच्या गोष्टी येतीलच, पण मराठीचा मुद्दा काढून काहीतरी मतं मिळवायची आहेत अशातला माझा भाग नाही आहे. पण जी आतापर्यंत जे काही गोष्टी झाल्या, म्हणजे नगरसेवकांनी 5-5, 10-10 लाख रुपये घेऊन कोणाचीही नावं चौकांना जी द्यायला सुरुवात केली, ज्याच्यातनं तुम्हाला कळेच ना, म्हणजे एक आपल्याकडे एक काळ असा होता, सगळे हमरस्ते, सगळे महत्त्वाचे रस्ते आणि या सगळ्या लोकांना म्हणजे सगळ्या रस्त्यांना महत्त्वाच्या मराठी लोकांची नावं देण्याची एक पद्धत होती, प्रथा होती. आता तुम्ही बघितलं कुठे कुठे तुम्ही जर उपनगरात गेलात तर काय वाटेल त्या चौकांना वाटेल ती नावं आहेत.
कोण आहे तो माणूस, काय आहे तो माणूस, कशाचा कशाला पत्ता नाही. कोणतरी तिथला श्रीमंत माणूस उठतो, तो काहीतरी नगरसेवकाला पैसे देतो, त्याच्या नावाने एक चौक होतो, संपलं. आणि हे हळूहळू हळूहळू या सगळ्या गोष्टी, जसे रस्ते वाढतात, जशी शहरं वाढतात, तसं तसं त्या रस्त्यांना, त्या चौकांना मराठी लोकांची नावं देऊन याच्यावरचा एकूण जो ठसा आहे हा पुसण्याचा पैशाच्या मार्गाने जो प्रयत्न चाललेला आहे, मला असं वाटतं तो मोडून काढलाच पाहिजे. माझ्या हातामध्ये ज्यावेळेला ही महानगरपालिका येईल त्यावेळेला मुंबईमधले, ठाण्यामधले, पुण्यामधले, नाशिकमधले, तिथले तिथले जी मराठी मोठी माणसं जी होऊन गेली किंवा आहेत त्यांच्या नावानेच ते होतील रस्ते. म्हणजे कसं होतं, प्रत्येक वेळेला आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने रस्ता किंवा कुठची वास्तू बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने, गांधी, नेहरू वगैरे हे आलेच, पण इतर जी लोकं होऊन गेली खास करून आता मला एक गोष्ट कळत नाही, आता हा जो इथे बांद्रा वरळी सिलिंग झाला, मग कल्पना दारिद्र्य किती असावं किंवा विचारांचं दारिद्र्य किती असावं, त्याला काय ते राजीव गांधींचं नाव दिलं. शरद पवारांनी त्यावेळेला सांगितलं की राजीव गांधींचं मुंबईत वास्तव्य होतं म्हणून त्याला नाव राजीव गांधींचं. शिवसेना भारतीय जनता पक्षाने सांगितलं की ते <clears throat> स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव द्यायचं. आता हा जो इथून रस्ता जातो माहीम कॉजवेपासून ते प्रभादेवीपर्यंत, तोही वीर सावरकर, सावरकरांच्या नावाने आहे. पुन्हा तो फ्लायओव्हर तिकडचा ब्रिज परत सावरकरांच्या नावाने. मला असं म्हणायचं की इतर माणसं नाही आहेत का? म्हणजे समजा आज आपण ज्याला या मुंबई शहरामधलं बॉलिवूड म्हणतो, बरोबर आहे, काय म्हणतात त्या बॉलिवूड, त्या ब्रिजला बांद्रा सिलिंग तुम्हाला दादासाहेब फाळकेंचं नाव देता नाही आलं, तुम्हाला व्ही शांतारामांचं नाव देता नाही आलं, इतरही अनेक माणसं आहेत यांची नावं तुम्हाला देता नाही आली. म्हणजे प्रत्येक वेळेला एक 5-6 नावांच्या पलीकडे आपण फिरकायचंच नाही आणि इतर जी मराठी माणसं होऊन गेली यांचं कर्तृत्व तुम्ही झाकून टाकायचं, हा काय प्रकार आहे मला अजून कळलेलं नाही. मग तुम्ही विवा शिरवाडकरांच्या, कुसुमाग्रजांच्या नावाने काही करू शकता, पु ल देशपांड्यांच्या नावाने करू शकता, असे अनेक आहेत. दुर्गाबाई भागवत होऊन गेल्या, त्यांच्या नावाने काही दिसत नाही, म्हणजे नाना शंकर शेटांच्या नावाने काही दिसत नाही. सो मला असं वाटतं की तो जो मूळ मराठी ठसा आहे तो कायम ठेवणं, कायम राखणं हे मला असं वाटतं माझं काम आहे, माझं कर्तव्य आहे आणि ते करणारच.
पण तुमची जर सत्ता पालिकेमध्ये आली तर तुम्ही ही अमराठी नावं जी चौका चौकाला दिलेली आहे, तुम्ही म्हणतात पैसे घेऊन दिलेली आहे, ती बदलणार आहात का?
दिलेली काढणार कशी आता, ती रजिस्टर झालेली नावं असतात. हे जे काय या लोकांनी करून ठेवलंय, आता मला असं वाटतं की एक रेषा जी आहे ती पुसण्यापेक्षा आपली रेषा मोठी करणं हे माझं काम राहील.
पण तुमचं म्हणणं कोणाबद्दल आहे की ज्यांनी पैसे घेऊन नावं दिलेली आहेत, सर्वपक्षीय नगरसेवक आहेत का शिवसेना भाजप आहे?
शिवसेनाही आहे त्याच्यात, भारतीय जनता पक्ष तर आहेच आहे, काँग्रेस आहे, सगळेच आहे त्याच्यात.
मला सांगा, तुम्ही या निवडणुकीमध्ये हा मराठीचा मुद्दा आहे असं म्हणताय, पण शिवसेनेने तो मराठीचा मुद्दा केलेला दिसत नाहीये. त्यांनी सगळीकडे होर्डिंग्ज लावली आहेत, करून दाखवलं म्हणून. मग त्यांना असं दिसतंय की त्यांना अशी खात्री आहे की आम्ही 5 वर्षात गेल्या काम केलेलं आहे आणि आम्ही ते दाखवतोय. या करून दाखवलं मोहिमेबद्दल तुमची भूमिका काय?
नाही, मला एवढंच फक्त म्हणायचं, मी त्याच्यावरती जेव्हा म्हटलं होतं की गुजरातमध्ये अशी काही होर्डिंग्स दिसत नाहीत, करून दाखवलं, परंतु रतन टाटांपासून ते अनेक देशातले अनेक लोक म्हणतात की गुजरातमध्ये चांगली प्रगती होते. सो जर प्रगती दिसत होत असेल तर ती दिसली पाहिजे, ती दिसत असेल तर लोकांनी ती बोलली पाहिजे. म्हणजे लोक कोणीच बोलत नाहीत, कोणीच काही सांगत नाही, स्वतःहूनच फक्त आपले ढोल बडवायचे स्वतःचे, करून दाखवलं करून दाखवलं, काय करून दाखवलं? मग मला तुम्हाला एक साधा प्रश्न मी विचारतो. आता ह्या इथे मुंबई दर्शनच्या बसेस फिरतात नाही, ते एकदा त्यांना विचारा की तुमच्या यादीमध्ये तुम्ही काय काय दाखवता लोकांना, जे बाहेरून लोक येतात ज्यांना मुंबईचं दर्शन करायचं त्यांना तुम्ही काय काय गोष्टी दाखवता? याच्यामध्ये महानगरपालिका म्हणून यांनी करून ठेवलेलं एक काम सांगा मला. मग ब्रिटिशांनी करून ठेवलेल्या सगळ्या गोष्टी त्या मुंबई दर्शनमध्ये दाखवतात, त्या संपल्या की शाहरुख खान आणि अमिताभ बच्चनचे बंगले दाखवतात आणि घरी पाठवतात. मग यांनी काय करून दाखवलं? म्हणजे इतके एखादी अशा प्रकारची वास्तूही त्यांना उभी नाही करता आली. म्हणजे मला सांगा, आता 17 वर्ष महानगरपालिकेमध्ये आहेत. मी त्याच्यामधली पहिली, त्याच्या अगोदरची 5 वर्ष परत काँग्रेसची होती, त्याच्या अगोदर 7 वर्ष परत शिवसेना भाजप. ज्या वेळेला मला असं वाटतं की 85 साली शिवसेनेची सत्ता आली त्यावेळेला हुतात्मा चौकाचं सुशोभीकरण करण्यात आलं होतं. इतक्या वर्षानंतर एकदम 105 हुतात्मे आठवले आणि इथे स्मारक करायला घेतलं शिवाजी पार्कमध्ये. का? कारण इकडे आमदार माझा आहे, नगरसेवक माझा आहे म्हणून. इतकी वर्ष नाही आठवलं. म्हणजे इतके प्लॉट रिझर्वेशन मधले इतके प्लॉट काढले तेव्हा नाना शंकर शेटने आठवले ना हुतात्मे आठवले ना कोणी आठवलं. आता निवडणुकीच्या तोंडावरती स्मारकं बांधतात. म्हणजे आता हे जे हुतात्मा स्मारक काय संयुक्त महाराष्ट्र स्मारक जे बांधलं त्याचे पैसे देखील सँक्शन झालेले नव्हते.
संयुक्त महाराष्ट्र स्मारक.
जिजामाता उद्यानामध्ये सँक्शन झालेले 10 कोटी रुपये इथे वळवले. मग जिजामाता उद्यानाने काय करायचं आता? याचं कारण कन्व्हिक्शन नाही, त्याच्याबद्दल प्रेम नाही, आस्था नाही. निवडणुकीला फक्त ही विषय समोर आणायचे आणि फक्त मतं घ्यायची, एवढाच फक्त हेतू आणि उद्देश. मी काय विरोधासाठी विरोध करणारातला नाहीये. मी जर चांगलं झालं तर मी चांगलंच, नक्की चांगलं म्हणेन. मी कोणालाही कामं द्यायची, विदाऊट टेंडर या सगळ्या गोष्टी करायच्या, हे याच्यात असं कसं होईल मला सांगा ना. इतकी जर लोकांनी जर समजा तुम्हाला भरभरून जर मतं दिली होती तर दिल्यानंतर तुम्ही हे असं का करता, का केलं? हे करून दाखवलं, करून दाखवलं, काहीतरी आयलंड रस्त्यांच्या मधले काहीतरी ते एक त्रिकोण करायचे, त्याला काहीतरी लॉन लावायची, करून दाखवलं. म्हणजे मुंबईमधल्या ऑक्ट्रॉय नाके, बरोबर आहे, ह्या ऑक्ट्रॉय नाक्याच्या फक्त सुशोभीकरण, बांधणे पण नव्हे, सुशोभीकरणासाठी म्हणून 2700 रुपये स्क्वेअर फुटाने रेट लावला. 2700 रुपये म्हणजे काय झालं काय?
असे काय त्या ऑक्ट्रॉय नाक्यामध्ये असतं? बरं, आत्ताच मुख्यमंत्री बोललेत, दर दिवशी मुंबईच्या ऑक्ट्रॉय नाक्यावरनं 20 कोटी रुपयाची चोरी होते. 20 कोटी रुपयाची चोरी होते. त्या ऑक्ट्रॉय नाक्याच्या सुशोभीकरणासाठी मुंबई महानगरपालिका 2700 रुपये पर स्क्वेअर फूट ने सुशोभीकरण करते. म्हणजे नुसती उधळपट्टी, याच्या पलीकडे काही नाही. बागांवरती गेल्या काय मला जरा बागा दाखवा या, ज्याच्यावरती किती खर्च केला आतापर्यंत म्हणे त्यांनी 650 कोटी. कोणत्या बागा ज्याच्यावरती 650 कोटी रुपये खर्च आला? वरती परत 550 कोटी रुपयांची परत त्याच कंत्राटदारांना तुम्ही कामं देणार जे खड्डे पाडतात. <clears throat> आणि आतापर्यंत किती खर्च झाला गेल्या 5-10 वर्षामध्ये? तर 5,500 ते 6,000 कोटी रस्ते बनवायला. कुठे गेले ते रस्ते? याचं कारण हे कंत्राटदारांना आतून सगळे मिळालेले. तर मला परवा दिवशी एका व्यक्तीने मला येऊन सांगितलं, ते जर खरं असेल ते इतकं धक्कादायक आहे ना. म्हणजे मुंबई महानगरपालिकेतला हे काय बिल्डिंग प्रपोजल्स आणि वगैरे असतात ना, तर मी जेव्हा ते ऐकलं त्यावेळेला मला असा प्रश्न पडला, चला मुंबई महानगरपालिकेत कामाला लागलं तर बरं होईल हो. सब इंजिनियर त्यांनी मला सांगितलं की म्हणे दिवसाला 50 लाख रुपये कमवतात इंडिव्हिज्युअल,
एक सब इंजिनियर 50 लाख रुपये दिवसाला.
50 लाख रुपये दिवसाला. हे जर समजा खरं असेल, आणि मला सांगणारा माणूस, सांगणाऱ्या ज्या व्यक्ती आल्या होत्या त्या काय अशा थातुरमातुर नव्हत्या किंवा त्यांचा काही पॉलिटिकल इंटरेस्ट पण नाही, पण 50 लाख रुपये जर समजा एका दिवसाला जर समजा यांच्याकडे होत असेल तर आता ह्याचा रेट लावा तुम्ही बरोबर.